महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत चिखलदरा तालुक्यातील पहिले अस्तरीकरण शेततळे तयार करून पूर्ण करण्यात आलेले आहे. नंदकुमार सर, शांतनू गोयल यांच्या प्रेरणेतून तसेच श्रीमती पवनीत कौर व अविशांत पंडा, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांच्या मार्गदर्शनातून ही बाब प्रत्यक्षात उतरणे शक्य झालेले आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विविध योजनांचा समग्र लाभ देऊन प्रत्येक कुटुंबाला लखपती करण्यासाठी आणि त्यातून पर्यायाने गावाला समृद्ध करण्यासाठी दशावार्षिक कृती आराखडा तयार करून गाव समृद्धी साधण्यावर भर दिला जात आहे. या कामासाठी सर्वस्वी स्वतः तहसीलदार माया माने व गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी लक्ष घालून तालुक्यातील पहिले अस्तरीकरणचे शेततळे साकार करण्याचे प्रयत्न केलेले आहे. पंचायत समितीचे कृषी अधिकारी शालिनी वानखडे व सहाय्यक कार्यक्रम अधिकारी नितीन शिरभाते, साजन कासदेकर यांच्याकरवी या कामासाठी येणाऱ्या तांत्रिक व प्रशासकीय अडचणीवर मात करत तसेच सर्व संबंधित कर्मचारी यांच्याकडून यासाठी हातभार लागलेला आहे. चिखलदरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान होत असूनही भौगोलिक रचना परिस्थितीमुळे उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतीसाठीही पाण्याची समस्या निर्माण होते. ही बाब लक्षात शेतकरी यांना शेततळे सारखेच शासकीय योजनेमधून उपाययोजना आवश्यक आहे. त्यामुळे असे शेतकरी रब्बी उन्हाळी हंगामात सुद्धा पीक पाणी घेण्याचा प्रयत्न करून त्यांच्या उत्पन्नात वाढ करून घेऊ शकतात. यासाठी तालुक्यात या प्रकारचे प्रयत्न वाढीस लागणे गरजेचे आहे. याकडे रोजगार हमी योजनेचे प्रशासनाचे विशेष लक्ष देऊन तालुक्यातील पहिले अस्तरीकरणचे शेततळे साकार केलेले आहे. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावातील लोकांना विविध शासकीय योजनांचा लाभ देऊन ग्रामसमृद्धीसाठी प्रयत्न चिखलदरा तालुक्यामध्ये होत आहे. हे सर्व काम होत असताना पंचायत समितीमधील सर्व मनरेगा टीम, APO, PTO व CDO यांनी एकता दाखवत सर्वांनी श्रमदान केले. सर्वांच्या एकत्रित सहभागातून तयार झालेले हे शेततळे तालुक्यातील इतर शेतकरी यांच्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.
या ठिकाणी रोजगार हमी योजनेअंतर्गत चिखलदरा तालुक्यातील मोथा या ग्रामपंचायतमध्ये आज रोजगार हमी योजनेअंतर्गत उत्तमराव बेड्याजी येवले यांच्या शेतात ताडपत्रीचं शेततळं या ठिकाणी आज या तयार झालेलं आहे. तयार झाल्यानंतर लगेचच 2 दिवसाच्या पावसामध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर कमीत कमी 1.5 ते 2 फूट या ठिकाणी पावसाचं पाणी जमा झालेलं आहे. पाऊस या 2 ते 3 दिवसात जास्तीत जास्त 40 ते 50 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्या पावसामध्ये 2 फूट शेततळं वरच्या पावसानं या ठिकाणी भरलेलं आहे. हे शेततळं तयार झाल्यामुळं जे लखपती शेतकरीची संकल्पना आहे ती या ठिकाणी मोथा गावातून सुरुवात झालेली आहे आणि निश्चितच हे शेतकरी लखपतीच्या दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात झालेली आहे यांची. तसेच हे कार्य करण्याकरता मला तेथील रोजगार सेवक तेजोजी शेळके यांची खूप मला मदत लाभली आणि इतर जे गावकरी मंडळी आहे त्यांची पण मला या ठिकाणी खूप सारी मदत या ठिकाणी तयार झाली आहे.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.